काय काय साहेब, व्यायाम झाला का नाही?
झाला, आत्ता आलो, व्यायाम झाला आता. आता जायचं घरला. काय झाले, ग्राउंडवर आल्याशिवाय मजा वाटत नाही, एक नशा येते आम्हाला खेळाडूंची.
अहो, व्यायाम केल्याशिवाय सगळं नाही, आपली तब्येत नाही, प्रगती नाही.
मग तेच आता हल्लीच्या पालकांना काय झाले, त्या खेळामुळे करिअर आहे काय, करिअर आहे काय? अरे करिअर करायची जिद्द कष्ट लागते. मग आता अभ्यासामुळे करिअर आहे. आता BCom होऊन बोंबलत किती जणं पडली आहेत, नोकऱ्या नाहीत म्हणून. कमीत कमी आपलं शरीर तर चांगलं राहते. माझं आपलं व्यायाम आज ह्या वयात आम्ही वय आता 60 गाठायला अजून मिथून आहे आपण त्यांच्या हे शरीरामुळेच आहे ना,
बरोबर.
तुमच्या व्यायामामुळे तब्येत आहे तुमची.
व्यायामामुळेच आहे. नाही, सगळ्याच व्यायामासारखा आनंद नाही आहे. आणि आता जे काय चालले हल्ली पोरासनी मोबाईलवर पालकांना खेळायला चालते, मावा गांजा चरस ह्यामध्ये गेल्याला चालते. पण तुम्हाला खेळामुळे नुकसान होते. आज खेळामुळं रोहित शर्मा घ्या, वीरधवल खाडे घ्या कोल्हापूरचा, तेजस्वी सावंत घ्या, ते आता कुसाळे घ्या, त्या खेळामुळे फायदे झाले नाही.
अहो आता अहो आता आम्ही तुम्ही लहानपणापासून सर आम्हाला खेळाडू भेटला.
आज मोठमोठ्या उद्योग आहेत ती.
आज मी 53 वर्षाचा आहे, बघा की कसं फिटनेस, रोज मी ग्राउंडवर आहे, आमचा भाऊ ग्राउंडवर आहे.
मग तेच सांगतोय. मग आता हे बघ, काही म्हणजे काही पालकांचे विचार असतात प्रत्येकाचीच. त्याला आज आम्ही कोल्हापूरवर नव्ह महाराष्ट्रात फेमस आहे खेळामुळेच आहे. दोनदा निवडून आलो खेळामुळं आहे. हा हॉकीमुळे विजय सरदार कोण पण चालते. फायदे तोटे बघायचं नसतात काही गोष्टीमध्ये. तुला सांगतो, जगायचं कशासाठी आहे आणि नुसतंच फायद्यासाठी जगायचं नसते.
आपली तब्येत चांगली तरच कधी सगळं चांगलं.
हां, आणि आपण आपली हे विचार दुसऱ्याला दिले पाहिजेत का नको, सांगितले पाहिजे का नको? व्यसनामुळे नुकसान असते, एन्जॉय करा, व्यसन करू नका, आनंद लुटा.
हा, आनंद लुटा, बरोबर.
हां, व्यायाम माझ्या म्हणण्याचं काय, परत परत ते जन्म आहेत की नाहीत कुणी बघितल्यात. आणि खेळामुळे आता माझ्या हॉकीमधली कमी कमी 300-350 पोरं पोलीसमध्ये आहेत, मिलिटरीमध्ये 50-100 आहेत, डॉक्टर इंजिनियर वकील झाले आहेत. हां, आणि एवढंच त्यांचे काही जणांचं चुकते, काही जणांना स्वार्थ असतोय, मतलबी असतात काही जणांना. मी का मध्ये ज्यातनं मोठं झालं थोडंफार ग्राउंडवर या, भेटा, गाठी घ्या, आपल्याला जे मिळालं नाही ते पुढच्या पिढीला मिळवण्यासाठी प्रयत्न करा.
आता आपल्या कोल्हापूर
आता मी ग्राउंड जो केला मला मिळालं नाही म्हणून पुढच्या पिढीसाठी, माझं काय बायका पोरं खेळणार होती काय?
आता आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात किती आपली की नाही वीरधवल खाडे म्हणा, तेजस्वी सावंत.
मग तेच सांगायला लागलोय, फायदे फायदे देखते आहेत पण ते लक्षात घेत नाही काही. डॉक्टर इंजिनियर वकील अंगणामध्ये बसतात ओरडत. आणि प्रत्येक जिद्द कशा डॉक्टर इंजिनियर वकील होऊ शकतात का? सगळीच होऊ शकत नाहीत. 100रातली 50 होत्यात, 50 नाही. तसं खेळामध्ये पण आहे, नॅशनल होते नाही होते, नशिबाने साथ दिली तर सगळं होत असते. आणि करिअर करायचं असेल तर स्वतःच्या दम पाहिजे, जिद्द कष्ट असेल, दम असेल हां तर सगळं काय होऊ शकते. इकडचं तिकडं पर कष्ट करायची वृत्ती पाहिजे, नुसतंच मला पाहिजे म्हटलं होत नाही. आणि काही लोकांना पालकांना असं वाटते की माझा मुलगा, त्या माझं पालकांना एकच सांगणं असतं की आपण कसं मोठं झालो, किती कष्टातनं उभा केलं, हे कसं टिकवलं, ह्याच्यापुढे तू कसं टिकवायला पाहिजे हे सांगितलं पाहिजे. हल्लीच्या मुलांना ते माहीत नसल्यामुळे माझा बा मिळते चला हो नाही ते, मग इतर गोष्टी केलेल्या पालकाला चालतात आणि खेळ केलेला चालत नाही. आणि जगातला कोण, मी सांगतोय भाषणात पण टोकते, 4 ते 6 जगातला कोण अभ्यास करते सांगा मला सांगा. 4 ते 6 त्या वेळेत खेळलं, शरीर फिजिकल फिट राहते का नाही सांगा. हां, तब्येत राहते का नाही? आणि हल्लीच्या शाळेतल्या मास्तरांना पण नको आहे, कारण एक गावलेरी असणे. हां, मारल्यानंतर पालक ओरडत येतात. यांना कष्ट करायची वृत्ती नाही. आपल्या वेळा शाळेतले सर किती शिकवत होते, किती थांबवत होते, रात्री 8-8 वेळा ग्राउंडवर थांबवत होती. आज किती थांबते सांगा.
सर, खरं शिक्षण जेवढं महत्त्वाचं आहे तेवढाच खेळ महत्त्वाचा आहे.
खेळ पण आहे की.
का माहिती आहे काय?
आहे ना, माहिती आहे.
शिक्षण तुम्ही जर का केलं तर तब्येत चांगली असली तर तुम्ही ती 12 तास काम करू शकणार आहे. त्यासाठी खेळ आणि ग्राउंड हे महत्वाचं आहे.
मग मी ते पण आहे ग्राउंड, मग तेच मी सांगतोय. आणि यश अपयश याच माझं म्हणणं आहे. त्यामुळे कुणाचं नाही, सगळ्यामध्ये करिअर करायची वृत्ती पाहिजे. हे माझं जिद्द आणि कष्ट पाहिजे. खेळामुळं असून दे ना शिक्षणामुळे असून दे, अभ्यास करायचे गट्स पाहिजे. हे माझं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.